नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आज आहे मी नाशिकच्या घरी.
काय तर मग चांगलंच आहे.
चल
चला तर सगळे लाईट वगैरे बंद केले. चला मग लाईट करा, लावा लाईट लावून दिली.
चला मग, हा? चला तर मग जाऊया आता चिखलहोळला.
चिखलोळला पुढचे व्लॉग चिखलोळ येथे.
चिखलहोळ येतो.
चिखलोळला जायचं म्हटलं की खैरनार सरांना खूप आनंद होतो आणि ते लगेचच म्हटले आता पुढचे व्लॉग चिखलोळचे. <laughs> निघायचं आहे म्हणूनच सगळ्या बॅगा वगैरे पहिलेच गाडीत ठेवून घेतल्या आणि थोडंफार राहिलेलं होतं तेवढं शिल्लक मात्र नंतर ठेवलं, कारण खाय प्यायचं सगळं सामान इथून मला न्यावं लागतं ना, त्यामुळेच. तर चला आता निघायला हरकत नाही. आज ना वातावरण थोडंसं ढगाळ आहे आणि कसं आहे ह्या ढगाळ वातावरणात ना थोडासा प्रॉब्लेमच होतो, कारण शेतीची कामं आता चालू आहेत आणि कांदा लावणी जास्त चालू असल्यामुळे ना असं वातावरण झालं की शेतकऱ्याच्या मनात ना अगदी धडकी भरते. चला बोलत बोलत आपण चिखलहोळला येऊन पोचलो आहोत मळ्यामध्ये. तर मळ्यात शिरताच आमचं कृष्ण मंदिर तुम्हाला पहिले दिसतं आणि नंतर ही झाडी पावसाळ्यात मात्र गर्द असतात, हिवाळ्यात नंतर हळूहळू थोडंसं कमी होतं. माळमाथा असल्यामुळे काय आहे ना थोडंसं म्हणजे ना थोडा दुष्काळी म्हणण्यापेक्षा थोडासा ड्राय एरिया आहे आमचा. तर चला घरी पोचल्यावर गेट उघडल्यावर अगदी खैरनार सरांना असं वाटतं की ते त्यांच्या माहेरी आलेले आहेत आणि मला मात्र आपली सुरुवात होते छानशा व्लॉगची आणि सगळ्यांशी छान गप्पा मारता येतात आणि सगळ्यांना माझे हे व्लॉग चिखलोळचे खूप आवडतात, त्यामुळे मला पण चिखलोळचे व्लॉग करायला खूपच आवडतं. तर बघा इथे आमची ही छोटेखानी शेती तयार झालेली आहे.
आल्या आल्या एकदम प्रसन्न वाटलं. आपल्याच फार्म हाऊसची मस्त कोथंबीर. कुठे कुठे हे बाय. आहा.
हे बघ ना अजून हवा हवा नाही बघितलं ते बघ ना तिकडे समोर तिकडे
यो भुईमुंग.
भुईमुग.
ओ my हो, भुईमुंग बी टाकून दिलाय.
इथून हा इथून मी लावला इथपर्यंत आहे, इथपर्यंत मी लावला.
हा, आणि तिकडे
तिथे पिंटू आणि पिंटूच्या बायकोने.
अच्छा
आयो म्हणतो मला जरासं नवलच लागणं खैरनार सरनी ना दाखवा तुम्ही आठे ना भुईमुंग जरासं तुकडं होतं काय नाही बाराभर भुईमुंग लायलशे बरं का.
त्याने घ्यायला नाही लावलंय बरं का पण.
सुंदर अशी सूर्याच्या उन्हाची तिरीप आणि वेळ असा मस्त आहे आणि आल्हाददायक वातावरण पण आहे.
हा,
वांगे भेंड्या.
आल्यावर ना अगदी फ्रेश वाटतं. तर चला आता पुढे आपण घरात जाणार आहोत. मात्र ना खैरनार सरांनी आवरून ठेवलेलं आहे. ते फक्त पाच सहा दिवसच पुण्याला आले आणि ते नाशिक आणि चिखलोळ येथे असतात जास्त करून ना, स्वच्छ आहे त्यामुळे.
सगळे भारी झाले झाड. वा वा, केळी बघा डोलताय. दीड दोन महिने झाले बघितलेलं नव्हतं फार्म हाऊस. बघा किती सुंदर झालेलं आहे. झाडं अजून तशी छोटीच आहेत पण ना खूप छान अशी बहरलेली आहेत.
माझ्यासाठी बत्तीस वर्षापूर्वी जे आम्ही नंबर लावून गाडी घेतली होती ती गाडी अगदी नवनवीन केल्यासारखी मस्त कलर वगैरे आणि चालू स्थितीत आणलेली आहे.
वा वा, स्कूटर हमारा बजाज सेम कलर आणि किती सुंदर दिसते ती गाडी. आई शपथ, एक नंबर झाली.
माझा असा छोटासा व्हिडिओ पण आहे जेव्हा ना नाशिकला एक चक्कर मी घेतलेला आहे या गाडीवर. आणि आता मात्र
बघ ना कसं वाटतं
एक नंबर, एकदम क्लीन झालं. पण
ते बघ ना कसं कसं होतं पहिले.
कसं होतं खरंच.
खैरनार सरांना ना सगळं नीट नेटकं लागतं, तर त्यांनी बघा रॅकवरचं सामान वगैरे सगळं, आणि असं ते म्हणतात की विच्चू काटा नको राहायला, म्हणजे खालची जागा ते मोकळी ठेवतात, म्हणजे झाडू मारता येतो आणि त्यामुळे भीती अजिबात राहत नाही. आणि मला तर मात्र आता जायचं आहे.
बसू का?
मग
यो बसली, खालीच गेली डायरेक्ट सीट. चला.
नाही का बसली का?
हो बसली आहे.
मग बस ना व्यवस्थित.
हा बसली ना.
मग रोडवरती असं का होतं? आता नाही पाणी चालतं का रे?
जमलं जमलं. नाही नाही,
त्याचे सोळा वर्ष ह्या गाडीवर आम्ही काढलेली आहेत. तिघं मुलांना घेऊन आम्ही बाजार करायला, फिरायला कुठेही जायचो. नाशिकचं सोमेश्वर बघणं असो किंवा कश्यपी डॅम असो, कुठेही जाणं असो, ह्या गाडीवर आमचा सर्व प्रवास, किराणा असो, काही वस्तू आणणे असो.
एक नंबर.
जरा चक्कर मारून आलो आणि लगेचच घर आवरायला घेतलं. घर तसं स्वच्छच होतं, पण ना थोडंसं झाडू मारून आणि पोछा मारून घेतला ना जरा प्रसन्न पण वाटतं. आणि चार पाच दिवसापासून बंद असल्यामुळे ना थोडंसं स्वच्छ केलं ना तर म्हणजे आपल्यालाही थोडंसं वावर करायलाही जरा बरं वाटतं. तर त्यामुळे म्हटलं पहिले झाडू मारून घेऊ आणि नंतर पोछा करून घेऊ. तर सुरुवात मात्र माझी झालेली आहे या छोट्या बेडरूमपासून. तर सर्व रूम मी आता झाडून घेते, म्हणजे मग लगेचच पोछा मारून घेईल. वाटलं होतं की मला एकटीलाच आता झाडू पोछा करायचा आहे, पण ना खैरनार सर कायम मदत करतात, मी तुम्हाला नेहमी सांगते. आणि आता कसं आहे म्हणजे समवयस्कर आता झालेलो आहोत, त्यामुळे ना एकमेकांना सांभाळायचं असतं आणि एकमेकांच्या पाठीशी उभं राहायचं असतं. त्यामुळे कसं आहे, ते म्हणतात तू बाकीचं करून घे, बाकीचं काम मी करतो. ते मला म्हणत होते की मी झाडू मारून घेईल, पोछाही करून घेईल, तू मात्र ना जे काही कपडे वगैरे असतील ना, धुणं वगैरे असेल ना तर ते काढून घे म्हणे. म्हटलं नको, पहिले ना आता आपण पहिले हे करून घेऊ, कपडे धुणं वगैरे म्हटलं करूया उद्या वगैरे. मग असेच म्हणाले ना की ते अजिबात ऐकणार नाहीत, ते करायला घेणार म्हणजे घेणार. त्यांना थोडंसं स्वतःच्या हाताने करायला पण आवडतं काम वगैरे.
पुसलेलं आहे सगळं.
हा ना, स्वच्छ तेवढं आहेच ना मग.
झाडू आणि फरशी आमची झाली. नंतर मग लगेचच ना मी चिकन आणलेलं होतं ते शिजत घालायचं होतं, ते ते धुवायला घेतलं. आणि कसं आहे आल्यानंतर ना म्हटलं हा संध्याकाळचा स्वयंपाक पटकन करून घेऊ. कसं आहे लाईट वगैरे गेली ना तर मसालाही वाटता येणार नाही म्हटलं. जास्त मसाला वाटून काही भाजी करायची नाही आहे, पण तरी पण थोडंसं वाटण मात्र करावंच लागतं. तर आता याला पहिले स्वच्छ धुवून घेते आणि नंतर ना शिजत घालते. आज ना डायरेक्टच भाजी करायची होती, त्यामुळे ना मी धुवून घेतलं आणि लगेच साईडला काढलं. आणि मधला व्हिडिओ मी तुम्हाला नाही शेअर केलेला, कारण ना आम्ही चहा पाणी पण केलं होतं मध्येच. आणि आता ना म्हटलं चिकन शिजत घालूया. शिजत घालण्यापेक्षा मी आज डायरेक्ट भाजी करणार आहे. तर आता मसाला वाटून घेते. मसाला वाटणं हा एक टास्क असतो मला चिखलोळला बरं का. म्हणजे ना जर का लाईट गेली आणि ती जर दोन तीन तास नाही आली तर मला पाट्यावरच मसाला वाटावा लागतो. त्यामुळे ना माझी जरा घाईगर्दी असते की पहिले मसाला वाटून घेऊ आणि नंतर बाकीचं बघूया म्हटलं. कारण कसं आहे मसाला वाटायला ना मोठ्या पाट्यावर ना थोडी नाही म्हटलं तरी प्रवास करून आल्यावर जे औरच येते. तर आता चला मस्त मसाला वाटून झालेला आहे आणि भाजीला आता मी फोडणी घालते. मसाला चांगला तेल सुटोस्तोवर परतवला ना भाजी मस्त लागते. आज जास्त काही दुसरं खोबरं वगैरे वापरलेलं नाही, साधाच आपला काळा मसाला, लाल मसाला, कोथिंबीर आणि लसूण एवढंच वाटण घेतलेलं आहे. आम्ही दोघं जण असलो ना शक्यतो माझी अशीच भाजी असते, जास्त खोबरं वगैरे नाही टाकत. कारण कसं आहे खरनार सर म्हणतात की जास्त तेलकट होतं, खोबरं टाकल्याने कोलेस्ट्रॉल पण वाढतं, तर त्यामुळे ना थोडंसं असं आपलं आपलं असलो ना तर अशी भाजी करत जा असं ते म्हणतात. तर मग त्या पद्धतीने मी करत असते. म्हणजे पुण्यालाही बऱ्याचदा आम्ही अशी भाजी करतो, निखिल दादा आम्हालाही आवडते. पण ना असं कोणी आलं गेलं तर मग जरा मसाला वाटण वगैरे करून करायचं. आणि कधी कधी ना तोंडाला पण चव पाहिजे ना, तर त्यामुळे पण केली जाते भाजी, म्हणजे चमचमीत झमझमीत खायचं असलं तर. तर बघा आता इथे गरम पाणी टाकून करायचं होतं, तर म्हटलं जाऊ दे खाली ना आता चिकनला मस्त असं पाणी सुटेलच गॅस चालू असल्यामुळे फोडणी घातल्यानंतर, आणि वरती पाणी ठेवलं ना तर गरमच होईल म्हटलं, तर ते सर्व पाणी मी याच्यात टाकून घेतलं. आणि बघा शिजलेलं नसल्यामुळे ना जरा जास्त पाणी वापरलेलं आहे आणि शिजून करून बरोबर दोन जणांची ही भाजी होणार आहे. तर आता इथे अर्धा तास मस्त मिडियम फ्लेमवर आणि नंतर मंद आचेवर करणार आहे पंधरा पंधरा मिनटं. आणि आता लगेचच भात लावून घेते. भात अगदी दोन जणांचा असल्यामुळे तुम्हाला कुकरमध्ये दिसला पण नसेल, मीठ टाकायचं राहून गेलेलं होतं. तर चला म्हटलं काय झालं असतं, आळणी भात एकदम बोगस लागतो आणि मसाल्याची भाजी आणि आळणी भात याची चव थोडीशी बिघडून जाते मग तोंडाची. तर चला भातही आता लावून झालेला आहे. भाजी तिकडे होते तोपर्यंत ना भाकरी करून घेते आणि पोळ्या करायच्या होत्या, पण ना खैरनार सर म्हटले भाकरी खाऊया, म्हटलं चला हरकत नाही, मस्त छान. मला तर मग भाकरी करायला मग कसं आहे थोडंसं पटकन होतं, दोन जणांच्या भाकरी असतात तरी किती अशा दोन दोन भाकरी तर करायच्या होत्या.
आणि पुण्यात कसं आहे, काम जरा कमी असतं, बाळाला मात्र सांभाळायचं असतं, त्यामुळे थोडंसं आणि स्वयंपाकाचं काम मात्र थोडं कमी असतं. कधी कधी म्हणजे बाळाची भाजी वगैरे करायची, एखाद दिवशी बाई नाही आल्या तर मदत वगैरे असं असतं आणि दोघं मिळून आमचं होऊन जातं. पण इथे कसं आहे, एकटीचं असतं पण ना स्वयंपाक मात्र कमी असतो आणि दुसरं काही असं टेन्शन नसतं ना, काही वेगळं करायचं आहे ती भाजी करायची. मस्त छान छान भाज्या पण मिळतात इथे ताज्या ताज्या, त्या पण करायच्या असतात आणि पटकन होतात. ही करू की ती करू भाजी असं काही अगदी टेन्शन नसतं त्यामुळे. आणि बघा भाकरी बोलता बोलता मस्त झालेली आहे. भाकरी करता करता मध्ये मध्ये मी भाजीही बघून घेतली, कारण ना ते शिजत आलं ना तर म्हटलं बघूया, म्हणजे मग किती वेळ शिजवायचं ते लक्षात येतं आणि कडण किती वेळ होऊ द्यायचं रशाचं ते पण लक्षात येतं. तर चला भाकर आता मस्त सांजरीसारखी फुललेली आहे. अशाच पद्धतीने आता दोघी भाकरी आपल्या झालेल्या आहेत. स्वयंपाक झाल्या झाल्या ना लगेचच किचन ओटा आवरून घेते, म्हणजे ना नंतर मग काही टेन्शन नाही राहत, थोडंसं आरामात बसता पण येतं, जेवण पण छान असं होतं. तर चला आता माझं सगळं आवरून झालं आहे, स्वयंपाक वगैरे पण झालेला आहे आणि भाकरी भाजी पण मस्त झालेली आहे, चमचमीत बेत आहे आज. आता बघू शकता फक्त पावणे सात झालेले आहेत, बाहेर मात्र अंधार असा किर्र झालेला आहे. बाजरीची भाकर झाली, भात झाला आणि मस्त अशी तर्रीदार चिकनची भाजी. आहा,
मस्त तर्रीदार चिकन झालेलं आहे. इकडे भाकरी झाल्या आहेत, भात पण झाला आहे, स्वयंपाक पूर्ण झालेला आहे. आणि खैरनार सर अजून पण ना बाहेरची झाडझूड करून राहिले, त्यांना स्वच्छता खूप लागते. म्हटलं करा बाबा, मी आता स्वयंपाक करते, अंधार पडलेला आहे, म्हटलं आता राहू द्या सकाळी करा, पण नाही ऐकलं, चला जाऊ द्या म्हटलं करा. मग मी आता मस्त भाजी झाली, भात झाला, भाकरी झालेला आहे, स्वयंपाक पण मस्त छान झालेला आहे. आणि आता थोडेसे भांडे आहेत, नेहमीप्रमाणे माझं काम असतं ते मी करते.
स्वयंपाक झाल्या झाल्या ना स्वयंपाकाची भांडी मी लगेचच घासून घेते, म्हणजे नंतरची भांडे ना मग कमी पडतात. तर कसं आहे आता आपलं काम आपल्यालाच इथे करावं लागणार आहे ना, तर त्यामुळे ना थोडं थोडं असं इन्स्टॉलमेंटमध्ये करायचं, म्हणजे कसं आहे जास्त जड पण नाही पडत आणि एकदम लोड पण नाही येत. तर आता इथे चार पाच भांडी होती तरी मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत आणि ठेवून दिले एका बाजूला. आणि आपलं हे ओपन किचन तुम्हाला माहितीच आहे, चुलीवर जर स्वयंपाक करायचा असेल तर इथे मी स्वयंपाक करते आणि भांडी वगैरे पण इथे बेसिन असल्यामुळे ना पटकन होतात आणि उभं उभं काम पण लवकर होतं सवय असल्यामुळे.
बस झालं ना आता.
एवढं काय झालं मस्त
आणि चला आता थोडीशी भांडी होती ती पण झालेली आहे, साईडला लावून दिली.
म्हणाले ना किर्र रात्र झाली तरी आमचं झाडझूड चालूच आहे.
किर्र सात वाजले किर्र.
किर्र सात वाजले बस.
तिकडे बघ, एक राऊंड मारून
एवढा अंधार पडलाय, सात वाजले तरी पण बघा सकाळी एकदम चकाचक पाहिजे का?
बघा ते एकदम स्वच्छ बघा तिकडे जाऊन.
हो, गार्डन तर बघा कसं करून टाकलंय. हा हा,
सकाळी एकदम छान वाटेल मध्ये बघायला बघायला आपल्याला डोळ्याला सुंदर वाटेल असं.
काय म्हणताय?
बघायला आपल्या डोळ्या सकाळी सुंदर वाटेल हे सगळं पानं.
हा
हा, किती पंधरा वीस मिनिटाचा पंधरा वीस मिनिटाचा फक्त कालावधी आहे, पण सकाळी एक तास एकदम फ्रेश वाटेल चायचा ऐसा.
हा, चाय पे चर्चा होगी फिर.
चाय पे चर्चा हो जाएगी.
<laughs> चला तर मग आता यांची खैरनार सरांचं झाडझूड अजून चालूच आहे आणि माझा स्वयंपाक पण झालेला आहे. आणि नाशिकहून आल्यापासून इथपर्यंतचा ब्लॉग मी आपल्याला शेअर केला आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना लाईक करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया उद्याच्या छानशा चिखलोळच्या घरातल्या आपल्या ब्लॉगमध्ये. बाय.